हॅलो, मी आहे ईशा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Isha kokankar. तर इथे तर चला बघूया आपल्या बागेत काय काय लागलंय. तर तसं तर बागेत आम्ही मिरची, भेंडी, वांगी, कारली, पडवळ, दुधी भोपळा, भोपळा हे सगळं लावलेलं आहे. चला तर मी पहिली भेंडी काढते. इकडची जी भेंडी आहेत ना त्या सगळ्या गावठी भेंडी आहेत आणि इकडचे जे भेंडी आहेत ना त्या सरकारी बियाणे आहे त्यांचं. इथे मधी थोडे सरकारी बियाणे आणि त्या खूप उंच वाढल्या आहेत. त्या वरती उंच वाढल्या काढायलाच जमत नाही खाली. ते काढता काढता हे असे झाले, तुटले मधीच. इथे छोटा आहे, छोटा आता नाही काढत, जेव्हा मोठे होतील तेव्हाच काढू. आता असं की जेवढे मोठे मोठे झालेत ना तेवढेच काढून घेते. ह्या ज्या सगळ्या डार्क ग्रीन आहेत ना ते सरकारी बियाणे आणि ह्या अशा लाईट ग्रीन आहेत ना इकडे, हे बघ इथे लाईट ग्रीन, हे सगळं गावठी आहे. आपल्याकडे एक छान गुलाब पण आले. आता ह्या साईडची भेंडी काढून झाली आहे, आता त्या साईडला जाऊया, बघूया तिकडे किती भेट आहे. तर आपण तिकडची साईड आपली झाली आहे भेंडी काढून. आता ह्या साईडच्या भेंडी काढायला आलोय आपण. तर इकडेच खूप भेंडी लागलेत ह्याला. जून झालेत हे, तर हे आता पुढच्या वर्षीच्या बियाणांसाठी ठेवतोय, हे काय काढत नाहीये आता मी. पडता पडता वाचली. होय राम, भेंडी मला महागात पडणार आहेत गाईज. बास्केट भरत आलाय पण भेंडी संपायचं नाव नाही घेते. आपल्याला अजून खूप मिरच्या पण काढायच्या.
आपला अख्खा बास्केट भरलाय सगळं. हे ना घरी ठेवून येते आणि बाकी दुसरं काढूया मग मिरची वगैरे. आणि शेवटल्यानंतर सगळं मोजूया आपल्याला किती काय काय भेटलंय ते. ठीक आहे. ही आपली दोडक्याची वेल आहे, त्या वेलीला दोन दोडके धरले. इकडे खाली आहेत. तर हे दोन दोडकी भेटले आपल्याला. कारली पण धरले, तर कारली चला काढूया. हा एक कारला आहे, तो काढते. इकडे एक आहे, हा छोटाच आहे अजून, तो नंतर काढेल. आणि तिथे पण छोटे दोन दोन लागलेत. आता ते थोडे जरा मोठे झाले ना, एवढ्या साईजचे वगैरे किंवा ह्याच्याहून मोठे. हे पण काढलं नसतं, पण इथून पिवळं व्हायला लागले म्हणून हे काढलं. मी इथून कारली घेऊन काढून येतच होते, तर मला एक छोटी काकडी भेटली. आम्हाला असं भाज्या काढायला आवडतं, लावायला पण आवडतं.
आहे तिथे खाली अजून.
ह्या मिरच्या एक ह्याच वर्षी लावलेल्या आहेत, तरी खूपदा मिरच्या काढून झाल्यात. त्या साईडला पण मिरच्यांचे आहेत रोपं, ती बघूया ते लागलेत का. इकडे एकच लागली आहे. चला भाज्या संपल्या. आता फक्त दुधी भोपळा काढायचा राहिला. एकच दुधी भोपळा मला दिसला होता काढायचा, मोठा आहे. आता तो काढायचा कसा हाच प्रश्न आहे, कारण की पूर्ण तिकडे गवत झाले. जिथून एंट्री करायची आहे ना बागेत, तिथून पूर्ण गवत झाले. दाखव एकदा तिकडे.
आणि ही जी वेल दिसतेय ना तारेला, ती दुधी भोपळ्याची वेल आहे. आता त्या वेलीला एक धरलंय दुधी भोपळा, पण तो काढायचा कसा? इकडून जर ओढायचं म्हटलं तर एवढा येत नाही ओढून तो. मागच्या वेळेस पण ओढूनच काढला होता. चला बघूया काय होतंय, नाही तर खालून तिकडून जावं लागेल. हा दुधी भोपळा वरती काढलेला आहे, त्याला वरती घेते. त्याला वरती घ्यायच्या नादात मीच जायची खालती. दुधी भोपळा काढूया. दुधी भोपळा चला घेऊन जाऊया. हा तर मम्मीनी काढलेला आहे. त्याला एक दुधी भोपळा, 2 दोडके, एक कारलं, एक छोटीशी काकडी आणि
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 15, 16, 17, 18, 19.
19 मिरच्या मिळाल्या आणि इकडे भेंडी खूप सारे भेटले. चला मुझ्या पटकन. 65 आपल्याला 65 भेंडी मिळाले. आज पुरतं एवढंच. जर तुम्हाला माझ्या अशा व्हिडिओज आवडत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.